नमस्कार, आज आपण नवरात्री स्पेशलमध्ये उपवासाचे भगरीचे धिरडे कसे बनवायचे ते पाहणार आहे. अतिशय साधी सिंपल ही रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे भगरीचे धिरडे बनवण्यासाठी इथे मी पाव वाटी भगर घेतली आहे. भगर इथे मी ही कच्चीच घेतली आहे. आता यामध्ये मी पोहे खाण्याचे तीन चमचे साबुदाणा घालते, म्हणजे आपले भगरीचे धिरड्यांना थोडीशी बाइंडिंग येते. पाव वाटीला मी इथं तीन चमचे साबुदाणा घातला आहे. हे मिक्स करायचं आणि चार तासासाठी आपल्याला भगर ही पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. इथं मी हे मिक्स केलं आहे आणि चार तासासाठी ही पाण्यामध्ये भगर भिजत ठेवायची. भगर इथे मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले आहे. त्यामध्ये आता पाणी टाकायचं आणि चार तासासाठी ही अशीच भिजत ठेवायची आहे. इथे चार तास झाले आहे. चार तास मी इथं भगर आणि साबुदाणा चांगले भिजवून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता छान इथं आपली भगर आहे ती भिजली आहे. मी इथं तीन चमचे साबुदाणा टाकला होता. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन भगर आपल्याला बारीक करायची आहे. हव लागलं तर तुम्हाला याच पाण्याचा वापर करायचा आहे, लागलं तरच पाण्याचा वापर करायचा आहे. आधी मी फक्त भगर बारीक करून घेणार आहे. भगर मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता त्यातच लगेच मी इथं एक बटाटा त्याचे साल काढून बारीक काप करून घेतले आहे. त्यानंतर इथे मी कच्चे शेंगदाणे घेतले आहे. दोन चमचे इथं मी लिंबाचा रस घेतला आहे. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही इथं ही छोटी वाटी एक दही वापरलं तरी चालेल. त्यानंतर मी इथं सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. हे देखील आपल्याला यामध्येच टाकायचं आहे आणि चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. बटाटा जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असेल तर तुम्ही कोथिंबीर टाकली तरीही चालेल. आणि शेंगदाणे आणि हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, याची बारीक प्युरी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी भगर, साबुदाणा आणि आपलं बाकीचं सगळं साहित्य टाकून हे मिश्रण आहे ते असं बारीक करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी आपण डोशाचं बॅटर बनवतो त्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खूपच थिक वाटलं तुम्ही यामध्ये थोडंसं अजून पाणी घालू शकता. हे बघा, आता आपण लगेचच धिरडे तयार करायला घेऊ. तवा मी इथे छान गरम करून घेतला आहे. आता त्यावर थोडंसं तेल ग्रीस करते. तुम्ही तूप ग्रीस केलं तरीही चालेल. आणि आपण आता लगेचच याला धिरडं बनवण्यासाठी घेणार आहोत. हे बघा, याच प्रकारे आपल्याला हे बॅटर पाहिजे. तवा छान तापून घ्यायचा आणि धिरडं असं एकसारखं छान पसरून घ्यायचं. खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही. या प्रकारे आपल्याला हे धिरडं तयार करून घ्यायचं आहे.
आता देणार.
त्यावर एक झाकण ठेवते, म्हणजे आपलं जे धिरडं आहे ते तव्याला खाली चिटकत नाही, छान निघेल. त्यासाठी एक दोन ते तीन मिनटं फक्त वाफ काढून घ्यायची आहे एक झाकण ठेवून. धिरड्याची आपली इथे एक बाजू चांगली भाजून झाली की लगेचच आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. अतिशय हलक्या हाताने हे पलटी करायचं आहे, नाही तर आपली धिरडे आहे ते तुटू शकते. तुम्ही पाहू शकता धिरड्याला मागच्या बाजूने देखील छान कलर आला आहे, जाळी देखील सुंदर आलेली आहे. आता याची खालची बाजू देखील आपण चांगली भाजून घेऊ. तुम्ही इथे पाहू शकता आपली ही धिरड्याची दुसरी बाजू देखील छान भाजून झाली आहे. कलर किती छान आला आहे तुम्ही पाहू शकता. मी धिरडे एका ताटामध्ये काढून घेते. आता याच प्रकारे आपल्याला बाकीचे धिरडे देखील करून घ्यायचे आहे. मी तुम्हाला अजून एक धिरडे तयार करून दाखवते. तुम्ही पाहू शकता पळीच्या साहाय्याने आपल्याला इथे धिरडे टाकून घ्यायचे आहे. सगळ्या बाजूने असे थोडेसे स्प्रेड करायचं. धिरड्याचा आकार तुम्हाला थोडासा मोठा हवा असेल तर तुम्ही त्यानुसार करू शकता, पण मी ते छोटे छोटे धिरडे तयार करते. हे देखील आपल्याला एक बाजू चांगली भाजून घ्यायची आहे. कडेने तेल सोडायचं म्हणजे धिरडे आपल्या ताट तव्याला चिटकत नाही. धिरड्याची इथं एक बाजू चांगली भाजून झाली की लगेचच आल्याला पलटी करून घ्यायचं. हे देखील पलटी करताना हलक्या हाताने करा, नाहीतर वरची बाजू कच्ची असल्यामुळे ते लगेचच तुटू शकते. याला देखील छान कलर आला आहे, तुम्ही पाहू शकता जाळी देखील मस्त आली आहे. आता लगेचच याची देखील दुसरी बाजू छान भाजून घ्यायची. दुसरी बाजू देखील याची छान भाजून झाली आहे. हे देखील मी एका ताटामध्ये काढून घेते आणि बाकीचे आपले सगळे उरलेले धिरडे तयार करून घेते. तुम्ही पाहू शकता छान कलर आला आहे, धिरडे मस्त मऊ लुसलुशीत तयार झाले आहे. या प्रकारे मी आपले बाकीचे सर्व धिरडे तयार करून घेते. हे बघा, तुम्ही इथे हे पाहू शकता आपले हे भगरीचे धिरडे इथे तयार झाले आहे. पाहू शकता कलर छान आला आहे, जाळी देखील छान पडली आहे. तुम्ही हे बटाट्याच्या भाजीसोबत, उपवासाच्या बटाट्याच्या भाजीसोबत, शेंगदाण्याच्या आमटीसोबत, दह्यासोबत खाऊ शकता किंवा हे असेच खाल्ले तरीही छान लागतात, कारण की यामध्ये आपण मिरची, शेंगदाणे, बटाटा सगळं टाकलेलं आहे. आता आपण शेंगदाण्याची आमटी तयार करून घेऊ याच्यासोबत खाण्यासाठी. शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी इथे मी काही शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे मी इथे हे कच्चेच घेतले आहे, तुम्ही भाजून देखील घेऊ शकता. त्यानंतर इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे आपल्याला पाणी टाकून थोडं थोडं बारीक करून घ्यायचं आहे. इथे कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतला आहे, त्यामध्ये मी थोडेसे जिरे टाकते. जिरे खात नसेल तर नाही टाकले तरी चालेल उपवासाला. जिरे चांगले आपल्याला फुलू द्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता जिरे छान फुलले आहे. त्यामध्ये आता आपण लगेचच शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं जे वाटण तयार करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे तेलामध्ये.
आणि मसाला तेलामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे मसाला. दोन ते तीन मिनिटं चांगला तेलात परतवायचा आहे, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा निघून जातो. एक दोन ते तीन मिनिटं मसाला चांगला तेलामध्ये परतून घेऊ. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मगाशी मी धिरड्यामध्ये देखील मीठ टाकलं, परंतु तो व्हिडिओ माझ्याकडून शूट झालेला नाही आहे. त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, पण काही कारणास्तव तो व्हिडिओ शूट झाला नाही. मीठ देखील यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे पाहू शकता मसाला आपल्या तेलामध्ये चांगला मिक्स झाला आहे. लगेचच त्यामध्ये मी इथं एक ग्लास पाणी टाकते. तुम्हाला झिरकं किती बनवायचं, शेंगदाण्याची आमटी किती बनवायची त्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर करा. पाणी टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या आमटीला चांगली एक दोन ते तीन चांगली उकळी काढून घ्यायची. शेंगदाण्याची आपली आमटी इथं आपली तयार आहे. आमटीला मी एक दोन ते तीन चांगली उकळी काढून घेते आता. तर आमटीला छान इथं उकळी आली आहे. आपली शेंगदाण्याची आमटी तयार झाली आहे. मी आता गॅस बंद करून घेते आणि आमटी एका वाटीमध्ये काढून घेते. तुम्ही इथे पाहू शकता आपली ही शेंगदाण्याची आमटी आणि भगरीचे धिरडे इथे तयार झाले आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तसेच व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला देखील विसरू नका.